नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गोवेली रेवती ग्रामपंचायत सरपंच पूजा जाधव यांना गोवा येथे समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित. गोवेली रेवती ग्रामपंचायत सरपंच पूजा दीपक जाधव यांना Image International Research Association Goa, राष्ट्रीय सरपंच संघटना नवी दिल्ली आणि बाबू जगजीवनराम कला संस्कृती व साहित्य अकादमी यांच्या संयुक्तिक विद्यमानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कल्याण तालुक्यातील गोवेली रेवती ग्रामपंचायत सरपंच पूजा जाधव यांनी सरपंच पद घेतल्यानंतर विविध शासकीय योजना राबवलेल्या आहेत. अनेक नागरिकांना त्याचा फायदा देखील झाला. तसेच त्यांनी विविध विकास कामं केली आहेत. त्यांच्या कामाची दखल घेऊन गोवा येथील एका कार्यक्रमात पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, अभिनेते डॉक्टर झाकीर खान, गोव्याचे माजी उपमुख्यमंत्री Chandrakant Kavlekar, doctor B N Kharat, Devanand Kamble, Gorakh Sathe, doctor Prathamesh Abnave, doctor Sandeep Khochar यांच्यासह आदी जण उपस्थित होते. सरपंच पूजा जाधव यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.